आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची भाजी. मी इथे 6 शिमला मिरची घेतल्या आहेत. कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, अद्रक लसूण, सुकं खोबरं, तीळ आणि चणा डाळ आणि शेंगदाणे. आपण पहिल्यांदा खोबरं भाजून घेऊयात. सुकं खोबरं थोडं लालसर भाजलं. आता आपण सगळं भाजून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचं सगळं बारीक मिक्सर करून घेऊयात. आता आपण सगळं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण थोडं लाल तिखट टाकू आपल्या चवीप्रमाणे. मी याच्यामध्ये इथे 1.5 चमचा टाकत आहे. त्यानंतर आपलं सुहाना मसाला टाकत आहे. नंतर हे धने पावडर, चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकतात. मी इथे 1.5 चमचा टाकत आहे. आपण याच्यात थोडं तेल मिक्स करून घेऊयात. मिक्स टोटल करून घेऊयात. आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपण भरून घेऊयात. याच्यात आपण थोडे जिरे टाकूयात. एक एक शिमला मिरची यामध्ये सोडूयात. आपण यात आता शिमला मिर्च टाकून घेतलेला आहे. आता आपण थोडं यात पाणी सोडूयात. थोडा वेळ आपण झाकून ठेवूयात. आपली भाजी अशी मस्त तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान भाजी तयार झालेली आहे. माझी रेसिपी पसंत आली असली तर लाईक, सबस्क्राईब करा.